नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. सध्या आपले अनेक ठिकाणी मणी लांब होण्यासाठी, मणी जाड होण्यासाठी टॉनिकचा वापर चालू आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण यश ॲग्रोचे क्लासिक आणि Y-पॉवर हे टॉनिक वापरण्याचा प्रयत्न करा. कारण मी बऱ्याच वेळा सांगितले की टॉनिकचा वापर हा मणी लांबीसाठी किंवा मणी जाडीसाठी होत नाही आहे, तर टॉनिकचा वापर हा मण्यातल्या आतील ब्रश चांगला तयार करणे, मण्याचा कलर मेंटेन करणे, मण्याची काढणी पश्चातली गळ न होणे, मण्याच्या काढणी पश्चातला टिकाऊपणा चांगला होणे ह्यासाठी टॉनिकचा वापर करायचा असतो. बागायतदार बंधूंनो, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याच कंपनीचं यश फार्मर प्रोड्युसर कंपनीचं क्लासिक आणि Y-पॉवर वापरण्याचा प्रयत्न करा ही आपणाला विनंती करतो. धन्यवाद.